नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मोड आलेल्या मटकीची पाण्याचा वापर न करता सुकी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. matakichibhaji बनवण्यासाठी इथे लागणारे साहित्य घेतलेले आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले, लसूण ठेचून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, छोटा टमाटा कट करून घेतलाय, कोथिंबीर घेतली. आता आपण भाजी बनवून घेऊया. कढई गरम झाली की 3 चमचे तेल घालूया. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की ठेचलेला लसूण घालूया. लसूण तेलात चांगला परतला गेला की कढीपत्ता घालूया. लसूण चांगला तेलात परतला गेला की हिरवी मिरची घालूया. इथे मी 2 छोट्या हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या. आता बारीक चिरलेला कांदा घालूया. उसळीसाठी कांद्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आता आपल्याला हा कांदा मीडियम गॅसवर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतला गेला आहे. आता घालूया बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो घालून चांगला परतून घेऊया. पाव चमचा हिंग घालूया. टमाटा पटकन शिजण्यासाठी थोडं मीठ घालूया, जेणेकरून टमाटा पटकन शिजला जाईल.
इथे आपला कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता यात घालूया अर्धा चमचा धनेपूड. धनेपूड घालून परत एकदा परतून घेऊया. आता आपल्याला यात मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती काळा मसाला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले घालून चांगलं परतून घेऊया. इथे आपले मसाले छान तेल सुटेपर्यंत परतले गेले. त्यात घालूया मोड आलेली मटकी. आता आपल्याला ही मटकी तेलात छान 3 ते 4 मिनिटांपर्यंत परतून घ्यायची आहे. मटकी तेलात परतून घेतली की चवीला खूप छान लागते. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. इथे आपली matakichiusal छान शिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप अशी झणझणीत matakichiusal तयार झालेली आहे. आता घालूया बारीक कोथिंबीर. तुम्ही ही मोड आलेल्या मटकीची उसळ मुलांना नाश्त्यासाठीही देऊ शकता किंवा टिफिनलाही देऊ शकता. गॅस बंद करूया आता. अशाच नवीन रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.